हॅलो हॅलो, हे बघा दीदीनी त्यांनी खूप कमी कमी मासे पकडले होते. आता आपण काय करायचे, खूप मासे एकदाच पकडायचे, कळलं का? चला आता सुरुवात करूया का? स्टार्ट. एक, stop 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 stop. Hello hello, मासा कसा असतो तसं पळायचंय, हात वरती करून नाही. चला, एक, दोन, तीन, चार. जाळं टाका, जाळं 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 जाळं. चला मध्ये या, मध्ये या, मध्ये या, मध्ये या, मध्ये या. ए थांबा, यांना बाहेर टाकताना मोजायचंय. चला पहिला मासा मोजा. व्हेरी गुड, बस बस, सहा मासे पड पकडले. चला एक, दोन, तीन. Stop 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 stop. माझ्या व्यतिरिक्त कुणीही बोलणार नाही, कळलं? नाही तर मग खेळ स्टॉप करेल मी. असं खेळलं तर कोणाला समजत नाही काय चाललंय. मी बोलणार, तुम्ही फक्त तुम्हाला सांगितलं ते काम करा, कळलं का? चला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तळ्याच्या मध्ये पण राऊंड मारायचा आहे, नुसतं साईडने नाही. नऊ, जाळं टाका, जाळं जाळं. Stop stop. ऐका, माशांना माशांना हॅलो, माशांना सूचना आहे, माशांना सूचना आहे, तळ्याच्या कडे कडेने चालायचं नाही. जया बोलायला सांगितलंय मी. माशांना सूचना आहे, तळ्याच्या कडेने चालायचं नाही, मधून असा राऊंड गेला पाहिजे, कळलं? चला मासे मोजूया. एक, आता मासे वाढले, मग असे किती होते? आता सहा होते, आता आठ झाले. दुसऱ्यांनी बोलायचं नाही, कळलं? आणि मधून राऊंड आला पाहिजे, मधून मधून. एक, दोन, तीन. जाळं टाका, जाळं जाळं जाळं. अय अय, चिटिंग नाही करायची हा, माशाने उडी मारून जायचं नाही जाळ्यातून. चला मोजूया. एक, रांगेत जा. दोन, तीन. व्हेरी गुड. आठ, परत आठच आले, वाढायला पाहिजे मासे. एक, दोन, जाळं टाका. चला किती आले थांबा मोजा. चला अरे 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 कमी व्हायला लागले मासे. तळ्यातले मासे संपत आले का? हा ठीक आहे, चला. एक, दोन, तीन, मध्ये राऊंड झाला पाहिजे, मधून आलं पाहिजे.
सर्कल त्यांना जाया.
चार, हा तळ्याच्या मधून राऊंड झाला पाहिजे. पाच, तळ्याच्या मधून राऊंड झाला पाहिजे. सहा, सात, मधून जायचंय, आतून असं. नऊ, दहा, ए मी जाळं कुठं सांगितलंय, दहा बोलली मी. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, जाळं टाका. <laughs> चला चला माशांना बाहेर काढा रांगेत. व्हेरी गुड, मासे कमी झालेले आहेत तळ्यातले. परत स्टार्ट. एक, दोन, जाळं टाका, जाळं जाळं जाळं.
वाय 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 तू ये वाय तू डायरेक्ट.
नाही ती गेली बाहेर. ठीक आहे, ही एकच एकच मासा आला. आता मोठा मासा भेटला पण आपल्याला. चला चला बाहेर. एक, दोन, तीन, जाळं. अरे एक पण नाही आला रे मासा. चला परत वन्स अगेन. एक, दोन, मधून राऊंड मारायचा वैशाली, मधून राऊंड नाही मारत तू, असं झालं पाहिजे फेरी. एक, हे बघ ही कशी मारते. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. जो मासा जास्त वेळ बाहेर राहील, मी म्हटले नाही अजून, जो मासा जास्त वेळ बाहेर राहील तो मरून जाणार. पाण्यातून जास्त वेळ बाहेर राहता येत नाही. चार, पाच, परत मोजते. एक, दोन, तीन, जाळं टाका. चला दोन्ही मासे आउट झाले, म्हणजे आपलं जाळं सक्सेस झालंय, जाळं जिंकलं. जाळ्यासाठी टाळ्या. मज्जा आली? Very good.